नमस्कार मंडळी, आज आपण करतोय dal khichdi. ही खिचडी चवीला छान लागते, करायला तर सोपी आहे आणि विशेष म्हणजे आज आपण ही शिळ्या राहिलेल्या वरण भातापासून करणार आहे, त्यामुळे तो वरण भातही संपेल आणि मस्त चटकदार असा पदार्थही तयार होईल. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केले आहे, दोन चमचे तेल गरम केले आहे, त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की आपण जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर आपण घालायचं आहे कांदा, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असल्यास तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर हिंग घातलेला आहे. आता आपण कांद्याचा जर असा रंग बदलेपर्यंत कांदा छान परतून घेऊया. कांदा परतला गेला की त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकतात, कारण हा पदार्थ आपण शिळ्या भातापासून करतोय, त्यामुळे ज्या प्रमाणात तुमचा भात आणि वरण असेल त्या प्रमाणात तुम्ही लाल तिखट घाला. ते घातलं झालं की त्यानंतर आपण यामध्ये घातलं आहे टोमॅटो. आता टोमॅटो आपल्याला छानपैकी त्याच थोडासा नरम होईपर्यंत आपण टोमॅटो यामध्ये तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो परत असतानाच त्यामध्ये घालायचं आपल्याला एक अर्धा चमचा धना पावडर. तर धना पावडर आपण इथे घालून घेऊया आणि मस्तपैकी टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो परतले गेले की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वरण. तर यामध्ये हळद यासाठी नाही घातली की आपल्या वरणामध्ये हळद होतीच, त्यामुळे हळद घातली नाही आहे. माझं वाटीभर चांगली डाळ होती, ती वाटीभर डाळ घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पाणी आणि मीठ आपल्या वरण भाताचा अंदाज घेऊनच मिठाचं प्रमाण ठरवायचं आहे. पाण्याचं प्रमाण पण जेवढा भात असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे सगळ्या चवी मस्त एकत्र येतील त्यामध्ये. त्याला छान उकळी आली की आपला जो भात असेल तो भात जो आहे ना तो छान मोकळा करून घ्यायचा हाताने. तर हाताने मोकळा करून घेतला आहे भात मी आणि त्यानंतर हा भात घालून घ्यायचा आहे. भात घातल्यावर आपण छानपैकी याला दोन ते तीन मिनिट त्याला छान वरणाबरोबर भाताला छान उकळी येऊ द्यायची किंवा शिजू द्यायचं आहे. त्याने आपली खिचडी ना छान मऊसूत होते आणि चवीलाही छान लागते. तर आता भात घातलेला आहे, छानपैकी मिक्स करून घेऊया. मीठ घातलेलंच आहे ऑलरेडी, मी गरम मसाला घातलेला आहे आणि सगळ्यात शेवटी थोडंसं फ्लेवरसाठी आपण घालणार आहे यामध्ये कसुरी मेथी. पुन्हा मिक्स करून घेऊया. सग आणि कोथिंबीर घालायची, तूप घ्यायचं आहे आणि dal khichda एन्जॉय करायचा आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.